मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. Jay Bharat News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता एक क्राईम न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. जत तालुक्यातील कोसारी या गावामध्ये एका इसमाचा दिवसा ढवळ्या सूर्याने भोसकून आणि हल्ला करून खून करण्यात आला आहे. ज्या व्यक्तीचा खून झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव आहे शंकर अप्पांना तोरवे, वय वर्षे 55. आणि शंकर तोरवे हे गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं आणि कोसारी विकास सोसायटीचे ते माजी चेअरमन होते. आज दिनांक 2 जून 2024 रोजी ही घटना अगदी भर दुपारीच्या वेळी घडलेली आहे आणि पूर्ववैमनस्य किंवा अनैतिक संबंधाच्या कारणावरून सदरचा खून झाले असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. गावातील मरियाई मंदिराच्या शेजारी शंकर तोरवे हे बसले असताना 4 ते 5 जणांच्या टोळक्याने त्यांच्यावरती हल्ला केला. त्यांच्या पोटावर, छातीवर, पाठीवर तसेच मांडीवर हे सुऱ्याने वार केलेले आहेत, जबर मारहाण केलेले आहे आणि या मारहाणीमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी ठेवण्यात आला होता आणि या घटनेची नोंद जत पोलिसात झाली आहे. कोसारी गावामधील खुनाच्या प्रकार वाढलेले आहेत. 6 महिन्यापूर्वीच 2 व्यक्तीचा असाच जमिनीच्या वादातून आणि विहिरीच्या पाण्याच्या वादातून दिवसाढवळ्या खून झाला होता. त्यानंतरची सदरची घटना घडल्याने या परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. Jay Bharat News bureau, Jat.